Bihar विधानसभा निवडणुकीचा निकाल आज जाहीर होतोय. बिहारमध्ये कोणाचं सरकार स्थापन होणार याची उत्सुकता राजकीय वर्तुळासह सर्वांनाच लागली आहे. निवडणुकीच्या या घडामोडी दरम्यान व्होट चोरीचा मुद्दाही चर्चेत होता. याच पार्श्वभूमीवर राष्ट्रीय जनता दल पक्षानं बुधवारी रात्री मतचोरीचा नवीन आरोप केलाय. त्यांनी असा दावा केला की ईव्हीएमने भरलेला एक ट्रक मतमोजणी केंद्रात घुसण्याचा प्रयत्न करत होता. या घटनेचा निषेध करण्यासाठी तसंच भारतीय निवडणूक आयोगाकडून स्पष्टीकरण घेण्यासाठी पक्षाचे कार्यकर्तेही या परिसरात जमले होते. नेमकं काय घडलंय आणि हा आरोप काय करण्यात आला याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. कथितरित्या ईव्हीएमने भरलेला ट्रक सासाराम येथील मतमोजणी केंद्रात जिल्हा प्रशासनाकडून कोणत्याही पूर्वसूचनेशिवाय आणि पारदर्शकतेशिवाय का घुसवण्यात आला? ट्रक चालकांना समोर न आणता त्यांना का पळवून लावलं? दुपारी दोन वाजल्यापासून येथील सीसीटीव्ही फुटेजचं फीड का बंद ठेवण्यात आलं? संपूर्ण फुटेज जारी केलं जावं, ट्रकमध्ये काय आहे हे प्रशासनानं सांगावं, अशी पोस्ट राष्ट्रीय जनता दल पक्षाच्या एक्स अकाउंटवरून बुधवारी करण्यात आली होती. दरम्यान आज शुक्रवारी बिहार विधानसभा निवडणुकीची मतमोजणी पार पडते. यापूर्वी काँग्रेस आणि आम आदमी पक्ष यासह इतर विरोधी पक्षांनी देखील असेच आरोप केले होते. या दरम्यान बिहारच्या रोहतासचे जिल्हा दंडाधिकारी आणि जिल्हा निवडणूक अधिकारी उदिता सिंह यांनी याबद्दल स्पष्टीकरण दिलं असून त्या वाहनातील कंटेनर रिकामी होतं असं त्यांनी सांगितलंय.
आ, कल शाम में हम लोग को जानकारी मिली इस तरह की बात उठ रही है कि बाजार समिति तकिया में ईवीएम से भरा हुआ ट्रक घुसने की सूचना हम लोग को प्राप्त हो रही थी। ये सूचना प्राप्त होने के पश्चात हम लोग के द्वारा वहाँ पर हम लोग वहाँ पहुँचे और वहाँ पे पाया गया कि एक ट्रक जो है वो बाजार समिति में सात सौ उनसठ में घुसा था। उसका पुलिस के द्वारा प्रॉपर चेकिंग करके लॉगबुक एंट्री किया गया था। लॉगबुक एंट्री में उसमें लिखा हुआ था कि खाली बक्सों से भरा ट्रक है। उसके पश्चात वहाँ पे जो अभ्यर्थी, उनके जो कैंडिडेट्स, उनके जो ऑथराइज्ड वहाँ पे पर्सनल थे वो लोग भी उपस्थित थे, उनके समर्थक भी भारी संख्या में वहाँ उपस्थित थे। उन सभी के समक्ष उस ट्रक को खोला गया और उस ट्रक का में बहुत सारे स्टील के डब्बे पाए गए। हर एक डब्बा निकाला गया वीडियोग्राफी में और वहाँ पे वहाँ पे उपस्थित अभ्यर्थियों के समक्ष सारे डब्बे खाली पाए गए। एक एक करके पूरा ट्रक को जांच करके फिर पुनः उसी ट्रक में सारे बक्से फिर रख दिए गए और ट्रक को बाजार समिति में रख दिया गया। तो वहाँ पे सारे अभ्यर्थियों के समक्ष ये स्पष्ट हो गया कि जो ईवीएम से भरा हुआ ट्रक घुसने की जो सूचना थी वो असत्य था और इस तरह का कोई मतलब अफवाह जो है ना उड़ाया जाए, क्योंकि स्थिति बहुत ही अभी संवेदनशील है। कल हमारी काउंटिंग है, तो स्थिति वहाँ पे विधि व्यवस्था नियंत्रण के लिए भ्रामक अफवाहों का खंडन करने के लिए प्रेस वार्ता बुलाई है।
त्याचबरोबर या घटनेबद्दल माहिती मिळाल्यानंतर ट्रकची सासाराम येथील तकिया बाजार समिती जवळच्या मतमोजणी सेंटरच्या प्रवेशद्वाराजवळ तपासणी केली गेली. ही तपासणी उमेदवार आणि त्यांच्या समर्थकांच्या समोर करण्यात आली. या संपूर्ण तपासणीचा व्हिडिओ देखील काढण्यात आला. यामध्ये स्टीलचे कंटेनर पूर्णपणे रिकामे आढळून आले आणि त्यामध्ये कोणतेही ईव्हीएम आढळून आले नाही. त्यामुळे ट्रक भरून ईव्हीएम असल्याचा दावा खोटा आहे, असं निवेदन रोहतासच्या डीएमनी दिलंय. या घडामोडीच्या पार्श्वभूमीवर आम आदमी पक्षाचे वरिष्ठ नेते संजय सिंह यांनी गुरुवारी बिहार विधानसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर गैरप्रकार झाल्याचा आरोप केलाय. त्यांनी बिहारमध्ये जवळपास ऐंशी लाख मतांची चोरी झाल्याचा दावा केला असून हे भाजपनं घडवून आणल्याचा आरोपही केलाय. मतांच्या कथित फेरफारामुळे निवडणुकीच्या निकालावर मोठा परिणाम होईल, असंही त्यांनी म्हटलंय. बिहार निवडणुकीच्या निकालाअंती आता जनतेचा कौल नेमका कोणाच्या बाजूने असेल हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. याबद्दलचे सगळे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. त्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत रहा loksatta live.